भजन. आणि मग त्या गोंधळाला काय म्हणतात संत? तू अनादी आहे, तू अंबिका आहे आणि अनादी अंबिका असणारी, तू मुळपीठ असणारी अंबिका माता, तू माझ्या गोंधळाला ये.
अनादी गोंधळी आंबेचे गोंधळी
या अनादी अंबिका मातेच्या गोंधळासाठी तू ये. आणि हा गोंधळ संतांनी मांडला. संत देवीचा गोंधळ घालीत आहेत आणि गोंधळासाठी संत बसलेले आहेत. ते म्हणतात आम्ही गोंधळी गोंधळी आणि आम्ही आंबेचे गोंधळी. आजींच्या मनामध्ये काहीतरी इच्छा झाली आणि आजी मला फुलना फुलाची पाकळी 10 रुपये देण्यासाठी आल्या होत्या. आजींसाठी एकदा टाळ्या वाजवा. आम्ही त्या आंबेचे गोंधळी आहोत, गोंधळी. आणि आम्ही त्या आंबा मातेचा गोंधळ मांडलेला आहे. नाथ काय म्हणतात, हे अंबिका तू अनादी आहे, तू मुळपीठ आहे आणि तू माझ्या गोंधळात ये जगदंबे, अनादी अंबिका भगवती. आणि तू तशी नको येऊ, तर हातामध्ये काय घे, परडी घेऊन ये. हातामध्ये काय आण, परडी आण. बोध परडी घेऊन ये.
अनादि अंबिका भगवती, अनादि अंबिका भगवती, बोध परडी घेऊन हाती, बोध ज्ञानाचा पाजळती, उद उद भक्तनाथती, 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 जगदंबे, जगदंबे.
मुळपीठ तू आंबे गोंधळा येई हो जगदंबे, गोंधळा येई हो जगदंबे.
अनादि अंबिका भगवती पोत पगडी घेऊन हाती, पोत ज्ञानाचा पाजळती, उदो उदो भक्त नाचती, गोंधळा येओ जगदंबे. हे जगदंबा माता, आता हे गोंधळी आलेले आहेत. आता हे सगळे गोंधळीच आहेत आणि हे गोंधळी या गोंधळामध्ये नाचत आहेत. गोंधळात नाचायचं, घाबरायचं अजिबात नाही. इथं आल्याच्या नंतर बरं का महिलांनो, डोक्याचा पदर खाली आला ना तरी घाबरायचं नाही. डोईचा पदर आला खांद्यावरी. त्यामुळं इथं हे गोंधळी आलेले आहेत आणि हे गोंधळी देवीचा गोंधळ करत आहेत. गोंधळ म्हणजे भजन, देवीचं भजन. आणि मग या देवीच्या भजनामध्ये सर्व गोंधळी नाचत आहेत, नाचत. हे जगदंबा माता, तू आमच्या गोंधळासाठी ये, गोंधळासाठी हातामध्ये परडी घेऊन ये, ज्ञानाचा पोत पाजळत ये. तुझ्या गोंधळासाठी मंडप घातलेला आहे, तुझ्या गोंधळासाठी वेदांचा चारी वेदांचा फुलवरा बांधलेला आहे. आणि तू आता या गोंधळासाठी ये ग अंबा माते, ये. तुला मी काय झालो, शरण आलेलो आहे, शरण. आणि तुला शरण
बरवे झालं शरणालो, बरवे झालं शरण गेलो, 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 बरवे झालं शरण गेलो,
बरवे झालो शरण गेलो उगविलो संकटी. तुकोबा काय म्हणतात, बरं झालं मला संतांनी त्या देवीची ओळख करून दिली आणि देवीची ओळख करून दिल्यामुळे मी देवीच्या भजनाला लागलो आणि देवीच्या भजनाला लागलो तर मी संकटातून काय झालो, मुक्त झालो संकटातून. बघा झालं आयुष्यामध्ये कुठंतरी संतांच्या संगतीत आल्याशिवाय माणसांच्या आयुष्यातील दुःख जाऊ शकत नाही. सुखा लागी जरी करीसी तळमळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, मग तू अवघाची सुखरूप होसी, जन्मोजन्मीचे दुःख विसरसी. जन्मातलं जर दुःख घालवायचं असेल तर संत संगतीशिवाय काय नाही, पर्याय नाही. इथं या. आणि मग तुकोबाराय म्हणतात मी आलो, देवीच्या भजनात आलो. तुकोबारायांनी 3.5 शक्तिपीठ केली. 3.5 शक्तिपीठाच्या नंतर देवीचा गोंधळ घातला. तिकडे गेल्यानंतर तिथून परडी आणली आणि परडी आणल्याच्या नंतर त्या परडीच्या ते गोंधळ घालतात. त्या परडीला त्या आमच्या महिला शेणाने सारवतात आणि शेणाने सारवल्याच्या नंतर 5 घरं काय मागतात, जोगवा मागतात. जोगवा, तो जोगवा साधा सुद्धा नसतो, तो जोगवा आईच्या नावानं मागायचा असतो.
आईचा जोगवा जोगवा मागिला, आईचा जोगवा जोगवा मागिला, आईचा जोगवा जोगवा मागिला, आईचा जोगवा मागिला, आईचा जोगवा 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 जोगवा
आईचा जोगवा जोगवा मागेन. पाच घोगा मागून आणायची, पण पाच घोगा फुकट मागायची नाही. पाच घरी आईचे गाणे म्हणायचे. पूर्वी आमची आजी सांगायची, आता महिला जात नाही तो. पूर्वी आमची आजी त्या म्हातारीला म्हणायची, मनी आली मनी. आणि त्या मनीला मग तेल द्यायचं, मीठ द्यायचं, मिरच्या द्यायच्या आणि थोडंसं काय द्यायचं, पीठ द्यायचं. पाच घरं ती आईचा काय मागायची, जोगवा मागायची. आणि पाच घरं ती देवीचे गाणे म्हणून दाखवायची. म्हणजे ती एक जगदंबेची एक भक्त, तिला काय म्हणायचे, आईची भक्त म्हणतात त्याला. आणि ह्या जगदंबेला तुकोबा काय म्हणतात, आम्ही शरण आलो. आणि ही जगदंबा साधी सुधी नाहीये, निर्गुण आहे, निराकार आहे, पण संतांनी तिला आकाराला आणले. आणि रूपा बळे करुणी खळे हरिदासी.
आली येली रूपा बळे, आली येली रूपा बळे, आली येली रूपा बळे, आली येली रूपा बळे.
आणि रूपा बळे करुणी खळे हरिदासी. या हरिदास.